माझा सवाल आहे सत्ताधाऱ्यांना की आज तुमच्याकडे धमक असेल की 10 वर्षा पहिले जी तुम्ही दिंडी काढली होती, 10 वर्षा पहिले तुम्ही टाळ वाजवत नागपूरला आला होतात, तर आज तुमचं केंद्रामध्ये सरकार आहे, आज तुमचं राज्यामध्ये सरकार आहे. आज आमचा सोयाबीनचा शेतकरी मागतोय की आमच्या सोयाबीनला 8,500 रुपये तुम्ही भाव दिला पाहिजे. देण्याची तुमची दानत आहे का? हा प्रश्न आपण सत्ताधाऱ्यांना विचारला पाहिजे. आज तुमच्याकडे कारभार आहे, तुम्ही करू शकता का? आमचं जेव्हा सरकार होतं सोयाबीनचा भाव 10,000पर्यंत पोहोचला होता. पोहोचला होता का नाही? पोहोचला होता. मग कोणी खाली आणला? कुणाची दृष्ट लागली? ह्या सत्ताधाऱ्यांची. हे सत्ताधारी फक्त आपल्या काही मित्रांसाठी ते काम करतायत. त्यांचे उद्योग वाढले पाहिजे, त्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, त्यांच्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे. पण शेतकऱ्याच्या पदरामध्ये जर काही चार पैसे पडत असतील तर ते त्यांना मात्र बघवत नाही. शेतकरी कर्जबाजारी झाला त्यांना चालतो, पण उद्योगपती वाचला पाहिजे, उद्योगपती जगला पाहिजे. आणि आपल्या समोर येऊन भुरळ घोषणांचा पाऊस, पायाखालची वाळू सरकली लोकसभेनंतर यांच्या. पण आता काहीतरी आपलं केलं पाहिजे, आता काहीतरी हातात धरलं पाहिजे.